गेल्या अनेक महिन्यापासून सरपंचाचा हा तेढा बोईसर ग्रामपंचायतमध्ये हा चालू होता. दिलीप धोडी हे सरपंच झाल्यापासून काही राजकीय मंडळीने दिलीप धोडी यांना वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. मात्र हा त्रास आदिवासी सरपंच म्हणून केला गेला का, असे अनेक प्रश्न हे उद्भवत होते. मात्र गेल्या दोन महिन्यापासून दिलीप धोडी हे मानसिक टेन्शनमुळे, दबावामुळे थोडे आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते. पण त्यानंतर पक्षातील कार्यकर्त्यांचा उत्साह आणि एकंदरीत जनतेच्या मागणीनुसार दिलीप धोडी यांच्या घरी लोक जात होती की तुम्ही हा पदभार घ्यावा, पुन्हा एकदा जनतेच्या सेवेत यावे, म्हणून त्यांच्यावरती जनतेने केलेल्या मागणीनुसार आज त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. दिलीप दादा, काय सांगतील, कशा पद्धतीने आज कार्यकर्ते तुमच्या जोडीला होते, कसं वाटलं तुम्हाला?
मला आज मला खूप भरपूर आनंद झाला आहे आणि माझा जो मानसिक त्रास आहे तो लांब झाला आहे आणि माझे पत्रकार बंधू ते माझ्या सोबतीला आहेत आणि आता जी जनता वगैरे विश्वास जो माझ्यावर केला आहे तर पुन्हा मी ही खुर्ची घेतली आहे, खुर्चीवर बसलो आहे आणि त्यांना काही एक कंप्लीट येणार नाही बाहेर आणि मी त्यांना वेळून ते वेळ काढून इकडे बसलो.
बोईसर ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. मात्र या ग्रामपंचायतीचा कारभार सरपंच विना चालू शकत नाही. मात्र काही मंडळीने याच ग्रामपंचायतीच्या विविध काही योजना असतील, काही विकास कामं असतील, यामध्ये केलेल्या कामानंतर दिलीप धोडी यांना जेव्हा मानसिक टेन्शनमध्ये, मानसिक दबावाखाली काम करायला लागत होतं, त्यावेळेला प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून दिलीप धोडी या सरपंच पदापासून दूर जायला बघत होते. मात्र त्या त्याचमधून ते आजारी पडले. आजारी झाल्यानंतर त्यांनी पुन्हा पक्षातील सर्व नेत्यांनी त्यांना सांगितलं की दिलीप, असं राहून चालणार नाही, आपल्याला ही कामं आता करावी पा करायला पाहिजेत आणि म्हणून जनतेच्या सेवेसाठी पुन्हा दिलीप धोडी हे पुन्हा नव्या उमेदीने ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा पदभार त्याने आता स्वीकारलेला आहे. आपण तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो दादा. आणि ही जनता आहे, खूप काही अशी मोठी कामं नसतात, आपण नुसते त्यांना बोलले, एक आधार दिला तरी सुद्धा हा जनतेमधला एक चांगला संदेश या माध्यमातून जाणार आहे. त्यामुळे आजचा बीजेपीचा का बीजेपीच्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह मला आज वाटेत बघायला भेटला, घोषणा बघायला भेटल्या, सरपंचांना धीर देण्याचा प्रयत्न केला, तसाच धीर या पदाधिकाऱ्यांनी सरपंचाच्या कारकिर्दीपर्यंत शेवटपर्यंत राहावा ही आमची जनतेकडून ही शुभेच्छा आणि ही आमची माफिक अपेक्षा आहे.
सरपंच ग्रामपंचायत बोईसरचे दिलीप भाऊ धोडी यांनी वैद्यकीय कारणाने काही दिवसासाठी सुट्टी घेतली होती. तसं त्यांनी रीतसर पत्रही दिलं होतं, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आता ते फिट आहेत आणि ते परत आज आपल्या पदाचा स्वीकार करतात आणि आज परत ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून ते चार्ज घेत आहेत. मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो की सरपंच हे आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहेत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज आज केंद्रामध्ये पंतप्रधान मोदीजी आहेत, आज राज्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत, आज जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून नाईक साहेब आपले काम करत आहेत. असंच आज आपली सत्ता आहे आणि आपल्याला कुठेतरी आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आज बोईसरचे सन्माननीय सरपंच धोडी साहेब हे पण एक अनुभवी आहेत, यांना पण लोकांची काम करण्याची एक इच्छा आहे आणि ते नुसतं कामच नाही करत तर लोकांसाठी आपल्याकडून काही मोठं दान करण्याची पण त्यांची फार मोठी वृत्ती आहे. तुम्हाला एक कारण एक उदाहरण सांगेल की दांडीपाड्यामध्ये आज पाण्याची टाकी आहे, ती टाकीची जागा आज सरपंच साहेबांनी दान केलेली आहे बिना पैशाने. मी तुमच्या माध्यमातून एकच सांगत सांगतो की बोईसर ग्रामपंचायत ही पेसा अंतर्गत येते आणि आज आमचा आदिवासी बांधव हा सरपंच म्हणून तिथे काम करतो. आता पुढेही ते काम करत राहतील, पण मी एकच सांगतो की जर काय त्यांना कोणी त्रास देण्याचा काम केला तर आम्ही भारतीय जनता पार्टी आमच्या स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू आणि जे कोण त्रास देण्याचा काम करत असेल त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
सरपंच साहेब भरतभाई असतील, खासदार साहेब असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज परत त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. हा हे सरपंच हे आदिवासी समाजाचे आहे आणि हो, आदिवासी समाजाच्या सरपंचाला जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल तर लक्षात ठेवा, गाठ आमच्याशी आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
जिनके घर शीशे के होते हैं ना, वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेंका करते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही पण काचेच्या घरात राहताय. आमचा सरपंच प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे जनतेच्या सेवेसाठी इथे आहे, जनतेची कामं करण्यासाठी इथे आहे. प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही हक्काने सरपंच साहेबांकडे या आणि आपली कामं करून घ्या. प्रत्येक जनतेने या. हा सरपंच सर्वांची कामं करण्यासाठीच इथे बसलेला आहे.
मी आव्हान करतो त्या लोकांना की जे पुनश्चपणे एकदा आवाहन करतो की जे कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करतील तर लक्षात ठेवा, महेंद्रजीने सांगितलेलं आहे, भारतीय जनता पार्टी आमच्या सरपंचाच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभी आहे. मग तो जिल्हाध्यक्ष भरतभाई असतील, खासदार साहेब असतील, पालकमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, सर्व ठामपणे सरपंच साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. आपण चांगलं काम करूया आणि या बोईसरला एक विकासाची दिशा दाखवूया, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सरपंच साहेबांना पुढील वाटचालीसाठी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो की त्यांनी त्या विकास त्यांच्या नेतृत्वाखाली या बोईसरचा विकास व्हावा ही सदिच्छा. धन्यवाद. द्या.